आम्ही एक छोटासा तुमच्यासाठी एक प्रयत्न केला होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात केला जातो, पण वर्षभर पौष्टिक चारा त्या जनावराला आम्ही पुरवू शकत नाही आणि मग गोठ्याच्या गाभाच्या तक्रारी वाढतात. यासाठी तुमच्यापर्यंत बियाणं पोहोचवण्यासाठी आम्ही पशु ई चारा या व्यवसायाद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत बियाणं पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता आणि अजूनही करत आहोत. आणि आनंदाची गोष्ट की अलीकडच्या तीन महिन्यामध्ये एक टन मेगा स्वीट आणि एक टनाच्या वरती मका नावाचं जे का बियाणं आहे ॲडव्हान्टा सातशे छप्पन हे आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू शकलो. म्हणजे दोन टनाच्या वर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं काही पोहोचतच नव्हतं तिथंपर्यंत आम्ही बियाणं पोचवायचा प्रयत्न केला आणि पाचशे एकर चाऱ्याची लागवड झाली. आता पशुपालक मित्रांनो, जवळजवळ याचा जर हिशोब काढला दहा हजार मेट्रिक टन चारा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाला. यामुळं झालं काय, हा पौष्टिक चारा उभं राहिल्यापासून जनावराचं फॅट पण वाढणार, जनावराच्या दुधाचं एस एन ए पण वाढणार, चांगला रेट पण मिळणार.